माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गावातील विठ्ठल मंदिरातील सप्ताहाचा कार्यक्रम संपवून घरी पायी निघालेल्या वृद्ध महिलेला भरधाव जीपची धडक बसली. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या वृद्धेचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. गंगूबाई उत्तम मेनकुदळे, वय वर्ष 62, राहणार अंबाड असे मरण पावलेल्या वृद्धेचे नाव असून हा अपघात गुरुवारी 4 एप्रिल रोजी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास टेंभुर्णी-कुर्डुवाडी रोडवर अंबाड, तालुका माढा येथील शिवारात झाला. याबाबत उमेश महलिंग मेनकुदळे, राहणार अंबाड, तालुका माढा यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी उमेश मेनकुदळे यांची आजी गंगूबाई मेनकुदळे हे गावात विठ्ठल मंदिरात सुरू असलेल्या सप्ताहासाठी गेले होते. रात्री 10:30 वाजता सप्ताह संपला. सप्ताहासाठी गेलेले लोक घरी येत होते, परंतु आजी आली नव्हती. दरम्यान रात्री 11:15 वाजता फिर्यादीच्या भावकीतील दीपक पाटील यांनी फोनवर संपर्क साधून अपघाताची माहिती दिली. भरधाव वेगातील जीप MH 45 A 9101ने धडक दिल्याने आजी गंभीर जखमी होऊन बेशुद्ध पडल्या होत्या. लागलीच फिर्याद नातेवाईकाने घटनास्थळी धाव घेतली. त्या जीपमधून आजीला कुर्डवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात घेऊन गेल्याचे सांगितले. कुर्डवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात गेल्यानंतर डॉक्टरांनी विचारले असता ती वृद्ध महिला ही उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे सांगितले. या प्रकरणी जीप चालक विश्वजित नागेश ताकमोगे, राहणार कवे, तालुका माढा याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.